Maharaj, स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, स्वराज्याचे दुसरे दुसरे छत्रपती संभाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतामध्ये मुलींची पहिली शाळा काढणारे महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्याच्या मनगटामध्ये बळबुद्धी चातुर्य आहे तोच खरा लोकाभिमुख राजा होऊ शकतो असे सांगणाऱ्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, माता रमाई, ग्रामगीताकार तुकडोजी महाराज, संत संताजी महाराज, संत सावतामाळी, सर्व जाती धर्मातील अठरा पगड जातीतील सर्व महापुरुष, इतिहासातील सर्व महान स्त्रिया, भारतातील पहिल्या मुस्लिम मुस्लिम स्त्री शिक्षिका फातिमा दीदी शेख, भारतीय भारताचे थोर महान शास्त्रज्ञ doctor A P J Abdul Kalam असतील, भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद, अजून कोणते जर संत महान स्त्रिया आस्थागायक राहिले असेल त्या सर्वांना वंदन करून आता आमचे मित्र सन्माननीय घुमरे सर, Nitin भोसले सर यांनी जो आपली जी नवजीवन शिक्षक पतसंस्था आहे या नवजीवन शिक्षक पतसंस्थेच्या चौवेचाळीसव्या आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अठरा पगड जातींना सोबत घेऊन जाऊन स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव आपल्या नवजीवन शिक्षक सहकारी पतसंस्थेला दोन हजार चोवीस पासून देण्यात यावे. हा जो त्यांनी सभासदामार्फत जो विषय सुचवलेला आहे ऐनवेळचा, याला मी एक सभासद या नात्याने आणि माझी जी संघटना आहे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन आणि आपल्या सर्वांचं जे भरभरून प्रतिसाद अनुमोदन, आपण सर्व सभासद सर्व जाती धर्मातील जरी असून तरी पण छत्रपती शिवाजी महाराज असेच एक जगामध्ये महापुरुष होऊन गेले की ते त्या महापुरुषांनी कोणत्याही आपल्या मावळ्याची जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, फक्त त्या मावळ्यामध्ये जे कर्तृत्व पराक्रम आहे तोच त्यांनी बघितला आणि आपला स्वराज्याचा गाडा आपला पुढे नेला. आणि आज दोन हजार चोवीस म्हणजे साडेतीनशे चारशे वर्षानंतरही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने जाऊनच आपल्या या नवजीवन शिक्षक पतसंस्थेचे नाव यापुढे छत्रपती शिवाजी महाराज शिक्षक पतसंस्था मर्यादित बीड असे करायला सर्वांचे मान्यता आहे. सर्व संचालक मंडळ असतील, सर्व सभासद असतील, असं प्रथमदर्शनी जाणवत आहे. तरी सर्वांना परत एकदा विनंती करतो की आपण यापुढे आपल्या नवजीवन शिक्षक सहकारी पतसंस्थेला छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात यावे असे मी विनंती करतो. कुणाचा काही जर विरोध असेल तर आता सांगा, नाही तर परत परत म्हणायचं काही नाही. ठराव मंजूर झाला का? सर्वानुमते
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
काय म्हणले सर?
नावात बदल केला, संस्थेच्या ध्येय धोरणात काय बदल?